परंपराच्या निमित्ताने आयुष्य आणि परंपरा यातील संघर्ष रुपेरी पडद्यावर झळकणार. अनेक आंतरराष्ट्रीय महोत्सवात गौरवलेला परंपरा चित्रपट सव्वीस एप्रिलला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. समाजाने जबरदस्तीने लादलेल्या परंपरेचा एका कुटुंबावर होणारा परिणाम या आशयसूत्रावर बेतलेला परंपरा हा चित्रपट सव्वीस एप्रिल रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या चित्रपटाचा ट्रेलर लाँच करण्यात आला असून उत्तम अभिनय, श्रवणीय संगीत, आशयघन कथानक असलेल्या या चित्रपटाविषयी या ट्रेलरने उत्सुकता निर्माण केली आहे. हरीश कुमार आणि अँड रिबेलो यांच्या स्टार गेट मूव्हीज या निर्मिती संस्थेअंतर्गत परंपरा या चित्रपटाची निर्मिती केली असून फैजल पेपरे या चित्रपटाचे सहनिर्माते आहेत, तर दिग्दर्शन प्रणय निशाकांत तेलंग यांचे आहे. अभिनेते मिलिंद शिंदे आणि अभिनेत्री वीणा जामकर यांच्यासह प्रकाश धोत्रे, अरुण कदम, नम्रता पावसकर, किशोर राव राणे, जयराज नायर, रोहित चव्हाण, प्रशांत मेनन, भूषण घाडी, मास्टर मच्छिंद्र, दिवंग दिवंगत अभिनेते जनार्दन परब यांचा दमदार अभिनय हे या चित्रपटाचं वैशिष्ट्य आहे. प्रतिकूल परिस्थितीतही परंपरेच्या जपणुकीवर लक्ष केंद्रित करणारा हा चित्रपट आहे. विशेषतः महाराष्ट्रातील जिथे सांस्कृतिक वारसा खूप महत्त्वाचा आहे. प्रेक्षकांच्या मनात खोलवर परिणाम करणारा कथानक या चित्रपटात मांडण्यात आला आहे. चित्रपटाची पटकथा प्रणय निशाकांत तेलंग आणि संजय सावंत यांची असून छायाचित्रण निशा तेलंग यांनी केले आहे. मंगेश कांगणे यांनी लिहिलेल्या गीतांना आनंद मेमन मेनन यांचे मधुर संगीत लाभले आहे. श्रीकांत तेलंग यांनी संकलन म्हणून काम पाहिले आहे, तर पार्श्वसंगीत विजय गवंडे यांचे आहे. परंपरा हा एक समृद्ध सिनेमॅटिक अनुभव देण्यास तयार आहे.
आमच्या या परंपरा रेडी रेडी आमच्या या परंपरा नावाच्या सिनेमाचा रिलीज आहे सव्वीस तारखेला. त्यासाठी आम्ही आपल्याला संवाद करण्यासाठी आलो. ए, या सिनेमात मी श्रीपती नावाचं पात्र करतो. माझ्यासोबत जे आहे प्रशांत मेनन, ते शिवराम शिवरामचं पात्र करतो. तर या सिनेमाची गोष्ट एक एका गावात एक गोष्ट घडते आणि त्या गोष्टीमध्ये एका कुटुंबाची कशी होरपळ होते, त्या कुटुंबाला किती त्रास होतो आणि तो सगळा त्रास आणि त्यातून तो कशी वाट काढत जातो, कसा मार्ग काढत जातो आणि त्याच्या सगळ्या असण्या नसण्याची जगण्याची गोष्ट या सिनेमाच्या माध्यमातून मांडण्यात आली.
तुम्ही अ, एखादा रोल सिलेक्ट करताना खूप स्पेसिफिक असतं तुमचं की अ, काहीतरी समाज प्रबोधन असेल किंवा काय, हा रोल चूज करताना किंवा सिलेक्ट करताना काय काय गोष्टी समोर येतात?
ह्याची गोष्ट सगळ्यात महत्वाची खूप चांगली होती. गोष्ट कॉन्टेंट आपण ज्याला म्हणतो तो सगळ्यात चांगला होता की बाबा एक एक गोष्ट आहे आणि त्या गोष्टी भोवती एखाद्या माणसाचं आयुष्य किती गुंतून पडतं आणि त्याला निर्णय घेता येत नाही आणि त्या एका कसोटीला उतरता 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 त्याच्या कशा कसे नाके नऊ येतात आणि त्यात तो कसा संपतोच एका अर्थानं, त्याला निर्णय घेता येत नाही आणि त्या सगळ्या त्याच्या जगण्याची होरपळ ह्या सिनेमात मला वाटतं की ती गोष्ट मला फार आवडली, म्हणून म्हणलं की आपण असं करावं. आणि नेहमी सिनेमाच्या या बाजूला राहायला मला फार आवडतं की म्हणजे चार बायका आणि एक नवरा आणि त्यांची होणारी फजिती, हा काय सिनेमा आहे. जरी काही लोकांना हा आवडत असला सिनेमा, मला आवडत नाही, मी कसा सिनेमा करत नाही. त्यामुळे हा सिनेमाचा हा प्रकार जिथं आपण समाजाला कधी देणं लागतो तिथं आपण समाजाला कधी परत दिलं पाहिजे, pay back to the society आपण ज्याला म्हणतो, अं, त्याचा एक भाग आहे की हे असं मानलं गेलं पाहिजे, माणसाचं जगणं मानलं गेलं पाहिजे. किती दिवस एकच माणूस एका गाण्यामध्ये चार कपडे बदलतो आणि मग ते चार ड्रेस बदलतो आणि मग ते गातात आणि गाणी कशी पाठ होतात हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. तर तसल्या सिनेमाचा भाग आपण कधी होऊ होऊ शकलो नाही आणि नाही झालो ते फार बरं आहे. म्हणून हा कंटेंट ओरिएंटेड सिनेमा आपल्या जगण्याचा भाग आहे, आपलं जगणं आहे, या माणसांच्या गोष्टी आहे सगळ्या.
कुठल्या कुठल्या गावात या कुठल्या कुठल्या?
हा.